सणवार, लग्न समारंभ किंवा खास पाहुणचारात बनणारी एकदम झणझणीत आणि खमंग अशी बाखुरवडी म्हणजे सातपूरच्या पाटोड्या, काही ठिकाणी त्याला मासवडी म्हणूनही प्रसिद्ध आहे. चला तर मग या रुचकर वडीचा सुगंध आणि अनुभव घेऊया. तर चला, त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे भरपूर सारे कांदे. इथे मला वीस ते पंचवीस कांदे लागलेले होते. तर बघा, इथे सर्व कांद्यांचे साल काढून आपल्याला अगदी बारीक असे लांब लांब चिरून घ्यायचे आहे बघा. तर कांदे चिरताना त्याचा जो देठाचा भाग आहे तो सर्व आपल्याला काढून घ्यायचा आहे, म्हणजे कांदे अगदी लवकर चिरले जातात आणि पटकन मोकळे मोकळे देखील होतात. तर बघा, तुम्हाला एवढे बारीक कांदे कापणं जर शक्य होत नसेल तर तुम्ही खोबरं किसायच्या किसणीने किसून जरी घेतले तरीही चालणार आहे. तर बघा, इथे कांदे आता सर्व चिरून झालेले आहे, तर त्यांना हाताने मोकळे मोकळे देखील करून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे मी कढईमध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे, त्यात आपल्याला हे बारीक चिरलेले कांदे मस्त परतून घ्यायचे आहे बघा. तर मी आता कोणतंही काम करत नाही आहे इथे, त्याच्यामुळे मी इथे गॅस फुल फ्लेमला ठेवलेला आहे आणि हे कांदे आपल्याला एकसारखे चमच्याने हलवत राहायचे आहे. तर कांदे लवकर भाजले जातील बघा आपले. तर कांद्यामधला आपल्याला पूर्ण जो कच्चापणा आहे तो पूर्ण कच्चापणा घालून द्यायचा आहे, म्हणजेच कांदे पूर्ण लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे बघा. तर मंडळी, ही प्रोसेस थोडी लेंदी आहे, पण बाखूर खायला इतका जबरदस्त लागतो. तर हा बाखूर मी आता दोनदा भाजी होईल एवढा बनवून ठेवते आहे बघा. तर तर इथे मी जवळपास चार लोकांची भाजी दोनदा होईल एवढा बाखूर बनवते आहे. तर कांदा इथे व्यवस्थित भाजला गेलेला होता, त्यानंतर मी तो एका डिशमध्ये काढून घेतला. आता बाकीचं बाखूर बनवण्यासाठी इथे मी दीड वाटी खोबरं, भरपूर सारी कोथिंबीर, तीळ, खसखस, लाल तिखट, किचन किंग मसाला, लसूण चटणी, हळद आणि मीठ या सर्व वस्तू आता घेतलेल्या आहे. तर बघा, पुन्हा त्याच कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे आणि त्यात आपल्याला सर्वप्रथम खसखस व्यवस्थित भाजून घ्यायची आहे बघा. तर आता ही खसखस खरपूस भाजून घ्यायची आहे बघा आपल्याला, म्हणजे अगदी तिचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. तेल इथे भरपूर असल्यामुळे खसखस ही लवकर भाजली जाईल. तर खसखसचा कलर चेंज झालेला होता, तर मी इथे आता तीळ टाकलेली आहे. तर तीळ तडतडू लागली की त्यात आपल्याला किसलेलं खोबरं घालायचं आहे बघा. तर खोबऱ्याचा देखील कलर चेंज होईपर्यंत म्हणजेच लालसर होईपर्यंत आपल्याला खोबरं इथे मस्त परतून घ्यायचं आहे बघा.
तर तेल देखील भरपूर आहे आणि शिवाय खोबऱ्याचं देखील तेल सुटेल, त्याच्यामुळे आपलं खोबरं देखील लवकर इथे भाजलं जाणार आहे. हाय फ्लेमला आपल्याला खोबरं हे मस्त इथे परतून घ्यायचं आहे. तर तेल देखील कमी वाटत होतं, त्यामुळे मी अजून तेल घालून घेतलं आणि मस्त आपल्याला तेल एकसारखं खोबरं परतत राहिल्यानंतर खोबरं इथे लालसर झालेलं आहे. त्यामुळे त्यात मी जो काही लालसर परतलेला कांदा होता तो कांदा घातलेला आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला दोन मिनिटासाठी इथे हे सारण मस्त परतून घ्यायचं आहे बघा. तर मस्तपैकी कांदा, खसखस, तीळ, खोबरं एकमेकांमध्ये परतून मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यात आपल्याला काही मसाले घ्यायचे आहे. तर आता त्यात लाल तिखट, कांदा लसूण मसाला, किचन किंग मसाला, हळद आणि चवीनुसार मीठ घालून हे पुन्हा सारण व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे बघा. म्हणजे सर्व मसाले एकमेकांमध्ये छान मिक्स होतील आणि त्यांचा फ्लेवरही छान येईल बघा. तर सर्व मसाले परतून झाले तर सर्वात शेवटी आता घालते आहे कोथिंबीर. कोथिंबीर घालून आपल्याला हे सारण पुन्हा एकदा मस्त व्यवस्थित परतून घ्यायचं आहे बघा मंडळी. म्हणजे कोथिंबीर घातल्यानंतर आपल्या बाखूरला एवढी जबरदस्त टेस्ट येणार आहे. तर त्यासाठीच आपल्याला इथे खोबरं, कांदा आणि कोथिंबीर ही भरपूर लागते. तर बघा ताजी ताजी कोथिंबीर, तिचा एवढा छान सुगंध येतो आहे. तर मस्तपैकी कोथिंबीर घालून आता इथे दोन ते पाच मिनटं मसाला परतून झाल्यानंतर आता मी इथे गॅस बंद करते आहे आणि हा बाखूर आता आपण थंड करायला ठेवूया बघा. बाखूर बनवल्यानंतर आपल्या वड्या बनवणं अगदी सोपं असतं बघा. तर वड्यांचं पीठ बनवण्यासाठी आपल्याला काहीही मेहनत लागणार नाही, अगदी झटपट आपल्या वड्या बनतील बघा. तर चला वड्यांचं पीठ बनवायची तयारी करूया, तोपर्यंत आपला बाखूरही थंड होईल. तर वड्यांचं पीठ बनवणं अगदी सोपं असतं मंडळी. इथे आपल्याला पीठ मळायची काहीही गरज नाही आहे. तर आपल्याला इथे पिठाची खिशी घ्यायची आहे, म्हणजे अगदी आपण पापड करताना ज्या प्रकारे खिशी घेतो अगदी त्याप्रमाणेच आपल्याला खिशी घ्यायची आहे. तर त्यासाठी मी एका भांड्यामध्ये तीन चमचे तेल घेतलेलं होतं, त्यात एक ग्लास पाणी घातलेलं आहे. तर त्यात आपल्याला घालायचं आहे कलरसाठी हळद आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे बघा मंडळी. तर हे पाणी चांगलं आपल्याला गरम होऊन द्यायचं आहे. पाणी गरम झालं म्हणजे त्यातलं थोडंसं म्हणजेच अर्धं पाणी मी आता साईडला काढून घेतलेलं आहे बघा मंडळी. तर हे पाणी आपल्याला पीठ घेरण्यासाठी लागणार, म्हणजे पीठ घेरताना जर आपलं पाणी जर कमी पडलं तर हे गरम पाणी घातल्यामुळे आपलं पीठ कन्सिस्टन्सी व्यवस्थित राहील, पीठ कच्चं राहणार नाही. तर बघा मी इथे दोन वाट्या बेसन घेतले, म्हणजे हरभरा डाळीचं पीठ घेतलं आहे. त्यात अर्धा वाटी गव्हाचं पीठ आपल्याला टाकून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ टाकल्यामुळे कसं होणार आहे, पिठाला वाक येईल आणि आपल्या वड्या या मस्त मऊ बनतील, शिवाय त्या तुटणार नाही. तर बघा आता आपल्याला पीठ घेरायचं आहे. माझ्याकडे घोट्या नसल्यामुळे मी लाटण्याने पीठ व्यवस्थित घोटून घेणार आहे. तर बघा तुमच्याकडेही घोट्या नसेल तर तुम्ही लाटण्याचा वापर करू शकतात. तर इथे मी आता लाटण्याच्या मदतीने गोल गोल आपल्याला फिरवत जायचं आहे हे पीठ, म्हणजे ते घोटायचं आहे. तर एका साईडने व्यवस्थित घोटत राहिल्यामुळे आपल्या पिठाला गठुड्या पडत नाही. तर सर्व गठुड्या व्यवस्थित मोडल्यानंतरच आपल्याला यात थोडं थोडं करून पाणी ॲड करायचं. बघा मंडळी, तर लाटण्याला लागलेलं सर्व पीठ आता चमच्याने काढून घेतलेलं आहे आणि चमच्याने आपण कन्सिस्टन्सी चेक केली तर पीठ थोडं कोरडं वाटत होतं, त्याच्यामुळे ते हळदीचं पाणी पुन्हा थोडंसं ॲड करून घेतलेलं आहे. तर बघा आपण चमच्याने हलवत असताना आता त्याचा थोडा थोडा गोळा बनतो आहे. तर असा एकसारखा गोळा बनला की समजायचं की आता आपलं पीठ हे व्यवस्थित झालेलं आहे. तर पुन्हा आपण दोन पाच मिनटासाठी पीठ हे वाफायला ठेवणार आहे. त्याच्यामुळे मी थोडं अजून पाणी ॲड करून घेतलं आणि त्यात व्यवस्थित आता चमच्याने पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा तर हे पीठ पूर्ण व्यवस्थित घोटून झाल्यानंतर आता हे पीठ पाच मिनटासाठी आपल्याला झाकण ठेवून वाफत ठेवायचं आहे. तर हे पीठ झाकल्यानंतर मस्त ते वाफेमध्ये शिजून जाईल बाकीचं. तर बघा दोन पाच मिनिटानंतर आपलं पीठ थोडं घट्टसर झालेलं आहे. तर साईडचं आता सर्व पीठ आपल्याला काढून घ्यायचं आहे पातेल्याला लागलेलं. तर सर्व पीठ काढून एकत्र करून झाल्यानंतर आता आपल्याला वड्या करायला घ्यायच्या आहे. त्यासाठी इथे मी जाड प्लास्टिकचा कागद घेतलेला आहे. तर त्याला आपल्याला सर्व साईडने तेल लावून घ्यायचं, म्हणजे पीठ हे कागदाला चिकटणार नाही. तर बघा जे आपलं पीठ आहे ते सर्व पीठ आता पातेल्यातलं मी कागदावर टाकून घेतलेलं आहे आणि ते पीठ आपल्याला व्यवस्थित सर्व साईडने आता मस्त मऊ मऊसर करून घ्यायचं आहे. म्हणजे त्याच्यात जर काही गठुड्या असतील तर त्या गठुड्या देखील आपल्याला मोडून घ्यायच्या आहे मंडळी. तर मैत्रिणींनो, मला बाखूरची रेसिपी करता येते, पण मला ह्या जे काही पीठ घेरायची प्रोसेस आहे ते वड्या मला करता येत नव्हत्या. तर ह्या वड्या मी माझ्या सासूबाईंकडनं शिकली. म्हणजे जेव्हा मी लग्न झाल्यानंतर पहिल्या त्यांच्या पहिल्यांदा त्यांच्या हातच्या वड्या खाल्ल्या तर मला एवढ्या आवडल्या. तर तुम्हाला सांगते मी जर त्या दिवशी जेवण हे जास्तीचं झालेलं होतं, तर म्हटलं चला ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करूया. तर सासूबाई माझ्याकडे आलेल्या होत्या, तर म्हटलं आई आज आपण सातपुडच्या वड्या करूया, ज्या माझ्या मैत्रिणींसोबत मला शेअर करता येतील. तर बघा त्यासाठी आईंनी आज सातपूरच्या वड्या केलेल्या आहेत. तर मस्त इथे जे आपलं पीठ घेरलेलं होतं तर त्याच्या सर्व गठुड्या मोडून मस्त अशी आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. ही पोळी आपल्याला लाटताना एकदम जाडसरही ठेवायची नाही आणि एकदम पातळही करायची नाही आहे बरं का मंडळी. तर ही अगदी अलगद हाताने म्हणजे हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर आई ज्याप्रमाणे लाटत होत्या अगदी त्याप्रमाणेच लाटायचं आहे. तर इथे मी अर्धं पीठ घेतलेलं होतं आणि अर्धं पीठ पातेल्यामध्ये तसंच आहे. तर एक पोळी लाटून झाली आहे, त्याच्यावर जो आपण बनवलेला बाखुर आहे तो पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला यावर पसरून घ्यायचा आहे. तर सर्व मसाल्याचं सारण हे मस्त आता पातळसर असं पसरून घेतलेलं आहे. सर्व ठिकाणी एकसारखं पसरून घ्यायचं म्हणजेच सर्व ठिकाणी वड्यांची चव ही छान लागेल. तर बघा व्हिडिओमध्ये ज्या प्रकारे वड्या या फोल्ड केल्या जात आहेत अगदी त्याप्रमाणेच आपल्याला वड्या या फोल्ड करून घ्यायच्या आहेत. तर त्या वड्या फोल्ड करताना हाताने करू नका कृपया, ज्या प्रकारे व्हिडिओमध्ये केल्या जात आहेत अगदी तशाच करा, कारण हे पीठ अगदी मऊ असतं, नाजूक असतं, त्याच्यामुळे त्या हाताला चिटकून वड्या ह्या आपल्या तुटू शकतात. त्यानंतर शेवटी सर्वात शेवटी आपली वडी ही व्यवस्थित हाताने पॅक करून घ्यायची आहे. तर बघा वडी आता इथे बनवली गेलेली आहे अर्ध्या पिठाची. तर त्याची वडी आता आपण चम चाकूच्या मदतीने कापून घेऊया. तर इतकी सुंदर दिसते आहे आणि शिवाय बघताच माझ्या तोंडाला एवढं पाणी सुटतं आहे मंडळी. तर तर मला असं वाटतं आत्ताच एखादी खाऊन बघावी. तर इतकी सुंदर झालेली आहे ही वडी. तर तुम्हाला मी हातात धरून दाखवते, थांबा. तर त्या प्रकारेच मी आता इथे दुसरी वडी देखील बनवून घेतलेली आहे आणि ती वडी देखील आता इथे मी तुम्हाला कापून दाखवते. तर बघा अगदी हलक्या हाताने सासूबाई कापता आहे. तर मी तुम्हाला हातात घेऊन दाखवते वडी किती छान झालेली आहे. मधला सारण म्हणजेच मसाला तर इतका सुपर झालेला होतात मंडळी. तर बघा हातात घेऊन दाखवणार आहे तर इतकी सुंदर दिसते आहे, तिचं स्ट्रक्चरच एवढं छान आहे मंडळी. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल आणि खाल्ल्यानंतर तर तुम्ही किती दिवस या भाजीची चव विसरणार नाही याची गॅरंटी घेते. या वड्या तुम्ही मसाल्याच्या भाजीसोबत किंवा अगदी तशाचही खाल्ल्या तरी अप्रतिम लागतात. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर करा आणि अजून अशा गावरान आणि खानदेशातल्या झणझणीत रेसिपींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सासूबाईंकडनं मी अशाच मस्त मस्त रेसिपी शिकून तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. या मसाल्यापासून म्हणजेच या बाखूरपासून अजून मी एक कोणती रेसिपी आपल्याला बनवता येईल ती रेसिपी मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करणार आहे. त्याच्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया लवकरच. Bye bye.